या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर अध्यात्माची मोठी परंपरा असलेल्या दत्त संप्रदायातील प्रथेप्रमाणे दत्त जयंतीच्या सोहळ्याची तयारी विविध दत्त मंदिरात भक्तिमय वातावरणात सुरू आहे. कोल्हापूर पंचक्रोशीतील दत्त जयंती सोहळ्याच्या केंद्रबिंदू अर्थातच रविवार पेठेतील पौराणिक संदर्भ असणारे दत्त भिक्षालिंग मंदिर आहे. या मंदिराचे पौराणिक संदर्भ असे की दत्त संप्रदायात भिक्षा गोळा केल्यानंतर ती गावाच्या वेशीबाहेर एकत्रित करून भक्षण करायची, त्यामध्ये कोणतीही आसक्ती ठेवायची नाही असा तीव्र संकेत वजा नियम आहे. एकेकाळी बिंदू चौक तटबंदीच्या आत करवीर नगरीची सीमा होती. त्यावेळच्या गावाच्या बाहेर असणारे सध्याचे आझाद चौक कॉमर्स कॉलेज नजीकचे दत्त भिक्षालिंग मंदिराचा हा महत्त्वाचा संदर्भ आहे. त्यामुळे मंदिराचे महत्त्व अधिकच अधोरेखित होते. मंदिर परिसरात केलेली आकर्षक अशी पुष्परचना, विद्युत रोषणाई, भल्या पहाटेपासून अभिषेक ते विविध प्रकारच्या पूजा अशा प्रगतच्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. यासह ठिकठिकाणी महाप्रसाद, सुटवडा वाटप आणि गेल्या आठवडाभर भजन आणि प्रवचन आध्यात्मिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आलं आहे. वाढत्या थंडीतही मार्गशीर्ष महिन्यात आणि योगायोगाने गुरुवारीच आलेल्या या दत्त जयंतीसाठी अवघे भक्तगण आतुर झाले आहेत.